नमस्कार. आज 29 ऑगस्ट, वार गुरुवार, श्रावण 14 शके 1941. आज आंतरराष्ट्रीय परमाणु चाचणी विरोधी दिन व भारतीय क्रीडा दिन आहे. आजचे दिनविशेष असे आहेत. दिनविशेष क्रमांक 1. आज अमेरिकन पॉप गायक मायकेल जॅक्सन यांचा जन्मदिन. तसेच भारतीय हॉकीपटू, हॉकीचे जादूगार म्हणून प्रसिद्ध मेजर ध्यानचंद यांचाही आज जन्मदिन. दिनविशेष क्रमांक 2. आज सहकार महर्षी पद्मश्री विठ्ठलराव एकनाथराव विखे पाटील यांचा जन्मदिन. तसेच लोकनायक माधव श्रीहरी तथा बापूजी यांचा आज जन्मदिन. दिनविशेष क्रमांक 3. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री जयश्री गडकर यांचा आज स्मृतिदिन आहे. दिनविशेष क्रमांक 4. प्रसिद्ध लोकशाहीर मेहबूब हुसेन पटेल उर्फ अमर शेख यांचा आज स्मृतिदिन. तसेच प्रसिद्ध ग्रंथकार व मराठी ख्रिस्ती वाङ्मयाचे जनक बाबा पदमनजी मुळे यांचाही आज स्मृतिदिन. धन्यवाद.